नमस्कार, shriswamisamarth. स्वामी भक्तांनो, आपल्या घरातील लहान मुलांना नेहमी मनामध्ये एक प्रश्न पडलेला असतो, तो म्हणजे आपण देवाला नैवद्य का दाखवायचा? बघा, आपल्या स्वामी महाराजांना सुद्धा आपण सकाळी साडेदहाच्या आरतीला नैवद्य दाखवत असतो आणि संध्याकाळच्या आरतीला सुद्धा, संध्याकाळची जी साडेसहाची आरती असते त्यावेळेस सुद्धा आपण स्वामी महाराजांना नैवद्य दाखवत असतो. तर प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या घरात जी काही लहान मुलं असतात ती लहान मुलं आपल्या आईवडिलांना हा प्रश्न नक्की विचारतात की आपण देवाला नैवद्य का दाखवायचा. तर त्यामागचं कारण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. एकदा जगद्गुरू शंकराचार्यांना एका व्यक्तीने प्रश्न केला की देवाला नैवद्य का दाखवायचा? आम्ही जो नैवद्य दाखवतो त्यातील काहीही देव खात नाही, नाही त्या पदार्थात कुठला बदल होतो, मग नैवद्य कशासाठी दाखवायचा देवाला? मग नैवद्य हे फक्त थोतांड आहे का? शंकराचार्य जराही विचलित झाले नाही. त्यांनी शांतपणे उत्तर दिले, जेव्हा कोणी एक व्यक्ती देवाला नैवेद्यासाठी पेढे घेऊन जातो तेव्हा रस्त्यात कुणी भेटला तर त्याला तो व्यक्ती काय सांगतो की हे पेढे माझे आहेत आणि मी आणले हे देवासाठी, पण आणले कोणी आहे? मी. पण तेच पेढे जेव्हा तू नैवेद्य दाखवून आणतोस तेव्हा कुणी विचारलेस तर तू काय सांगतोस? हा देवाचा प्रसाद आहे, हा रामाचा प्रसाद आहे, हा हनुमानाचा प्रसाद आहे. थोडक्यात हेच की जे तुम्ही पेढे आणलेले होते तेच देवापुढे नैवेद्य म्हणून दाखवल्यावर त्याचं रूपांतर प्रसादात झालेलं आहे आणि तो तुमचा प्रसाद नाहीये तर हा देवाचा प्रसाद आहे. हे माझे नाही तर हे परमेश्वराचे आहे ही भावना आपल्या मनात रुजू होते. हीच तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्या प्रसादाने आपल्यामधला जो काही मीपणा आहे तो मीपणा बाहेर फेकला जातो. परमेश्वराला नैवेद्य दाखवल्याने माणूस त्याच्यापुढे नतमस्तक होतो, त्याच्यामधला अहंकार रहित होतो, स्वच्छ आणि निर्मल मनाची त्याला अनुभूती येते. हेच महत्त्वाचं आहे नैवेद्य दाखवणं. म्हणूनच नेहमी घरात काहीही गोडधोड केले की सणासुदीला देवाला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आपल्या संस्कृतीत आहे. देवाची आठवण सुखाच्या प्रत्येक प्रसंगी असावी हा एक उद्देश तर आहेच, पण मीपणा नाश पावावा हाही उद्देश आहे.
असं म्हटलं जातं की आपल्या स्वामी महाराजांना सकाळी साडेदहाच्या आरतीला जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो, संध्याकाळी साडेसहाच्या आरतीला जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो आणि ते नैवेद्याचं ताट ज्यावेळेस आपण केंद्रामधून घरी घेऊन जातो आणि आपल्या घरातील सगळ्या ज्या काही कुटुंबातील व्यक्ती आहे त्यांना जर आपण तो नैवेद्य खाऊ घातला तर आपल्या कुटुंबातील व्यक्तींमध्ये मनामध्ये जो काही द्वेष निर्माण झालेला असतो तो द्वेष त्या प्रसादाच्या रूपाने पूर्णपणे बाहेर पडतो. कारण की महाराजांना आपण जो नैवेद्य दाखवलेला असतो त्याचं प्रसादात रूपांतर झालेलं असतं आणि म्हणूनच तो देवाचा प्रसाद खाल्ल्यानंतर व्यक आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या स्वभावात देखील आपल्याला हळूहळू फरक जाणवायला लागतो. हळूहळू घरातील भांडण तंटेसुद्धा संपुष्टात यायला लागतात आणि आपल्या घरात जे काही अन्नधान्य आहे ते अन्नधान्य आपल्याला पुरेपूर पुरते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच देवाला सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला आजची ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.